माझ्या प्रिय बाळा, आज आपल्याकडे दसरा आहे. दसरा म्हणजेच विजयादशमी, चांगुलपणाचं वाईटावर झालेलं यश. या दिवशी भगवान रामांनी रावणाचा पराभव केला, म्हणून आपण रावण दहन करतो आज. पण बाळा, रावणाचा अर्थ फक्त एक राक्षस नाही. त्याच्या 10 डोक्यांचा अर्थ 10 वाईट गुण असा आहे. अहंकार, राग, लोभ, मत्सर, कामवासना, मद, मोह, क्रोध, असत्य आणि अन्याय. हे दोष कोणत्याही माणसाचं आयुष्य नष्ट करतात. म्हणूनच आपण रावणाचा पुतळा जाळतो, म्हणजेच आपल्या मनातील हे दोष जळून जावेत म्हणून. बाळा, आई तुला सांगते, तुझ्या जीवनात कधीही अहंकार राहू नये. तू नेहमी नम्र राहा. तुझ्या मनात रागाऐवजी संयम राहो, लोभाऐवजी समाधान राहो, मत्सराऐवजी प्रेम राहो आणि असत्याऐवजी सत्याची ताकद तुझ्या मनात भरून राहो. जसा दसऱ्याला देवीचा विजय होतो, तसाच तुझ्या आयुष्यात सदैव सत्य आणि चांगुलपणाचाच विजय होईल. बाळा, आज मी देवाकडे प्रार्थना करते की माझं बाळ वाईट सवयींपासून नेहमी दूर असेल, देवासारख्या गुणांनी भरलेले असेल आणि जगासाठी प्रकाशाचे कारण असेल. बाळा, रावणाचे 10 वाईट गुण तुझ्या आयुष्यात कधीही येणार नाहीत. तुझ्या मनात फक्त सत्य, प्रेम, धैर्य आणि देवत्वच असेल. दसऱ्याच्या या पवित्र दिवशी माझं बाळ देवीची शक्ती, भगवान रामाचं सद्गुणी हृदय आणि प्रकाशमान भविष्य घेऊन जन्माला येत आहे.